श्री स्वामी समर्थ. या पाच राशीवाल्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण श्रावण महिना त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. चला तर मग बघूयात. यावर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यानुसार श्रावणात कोणत्या राशींवर भगवान शंकराची कृपा असणार आहे ते जाणून घेऊयात. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो, कारण या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. तसेच भगवान शंकराची आराधना केली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना मानला जातो. या दरम्यान प्रत्येक श्रावणी सोमवाराचं विशेष महत्त्व आहे. हेही महत्त्व आपण जाणून घेणारच आहोत. यंदा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यानुसार श्रावणात कोणत्या राशींवर भगवान शंकराची कृपा असणार आहे हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Swamikrupa Motivational Hubला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रमैत्रिणींनो, त्यातील पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. हां, वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना फार शुभकारक ठरणार आहे. या राशीच्या लोकांवर बाबा भोलेनाथांची विशेष कृपा असणार आहे. तसेच या काळात तुमची अनेक रखडलेली कामे तुम्हाला पूर्ण करता येतील. तसेच तुमची आर्थिक स्थितीसुद्धा चांगली असेल. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळणार आहे. नोकरदार वर्गातील लोकांना लवकरच प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. असं आहे हे वृषभ राशीचं शुभ संकेत. दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीसाठी देखील श्रावण महिना आनंदाचा, उत्सवाचा आणि भरभराटीचा असणार आहे. या दरम्यान तुमच्यासाठी अनेक नवीन संधी निर्माण होतील. तसेच तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती झालेली दिसेल. कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. तसेच धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. मनात सकारात्मकता जाणवेल. तसेच समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल. असं आहे या मिथुन राशीचा शुभफल. पुढील रास आहे ती म्हणजे कन्या रास, जिच्यावर बाबा भोलेनाथांची कृपा होणार आहे श्रावण महिन्यात. कन्या राशीसाठी श्रावण महिना फार शुभ असणार आहे. या काळात ग्रहांची शुभ दृष्टी तुमच्यावर असणार आहे. तसेच तुमच्या जीवनात स्थिरता टिकून राहील. परदेशात जाण्याची संधी निर्माण होईल. तसेच तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल किंवा निर्णय घेतलेले असतील ते मार्गी लागतील. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. चौथी रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीसाठी श्रावण महिना फार शुभ असणार आहे. ह्याही राशीमध्ये बाबा भोलेनाथांची कृपा होणार आहे. या काळात तुम्ही ज्या योजना आखाल त्या पूर्ण होऊ शकतील. तसेच तुमच्या प्रयत्नांना चांगलंच यश मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारलेली असेल. तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. कामाच्या निमित्ताने तुम्हाला परदेशात जाण्याची संधी देखील मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. ह्याही राशीवर भोलेनाथाची कृपा होणार आहे. कुंभ राशीसाठी देखील श्रावण महिना उत्साहाचा, आनंदाचा असणार आहे. या राशीवर भगवान शंकराची विशेष कृपा असणार आहे. भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झालेली दिसेल. तसेच तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काम करता येईल. नवीन गोष्टी तुम्ही आत्मसात कराल. वैवाहिक जीवनात स्थिरता राहील. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कळालेच असेल की कोणत्या पाच राशींवर बाबा भोलेनाथांची कृपा असणार आहे. जर तुम्ही या पाच राशींपैकी असाल तर जरूर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच डेलीचे rashibhavishya जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.